नमस्कार. श्री गणेशाय नमः. जय जय रामकृष्ण. श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठलाला नमस्कार करून माझा श्री ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका हस्तलिखित सेवेचा अनुभव म्हणजे परमानंद अनुभव मी आज कथन करते आहे. श्री ज्ञानेश्वरी सेवा समितीचे अध्यक्ष श्री भगवान चिंचवळे सर यांच्या सहकार्यातून आणि माझ्या सहकारी व मैत्रिणींच्या प्रेरणेने मी सेवा सानंदाने पूर्ण केली. 24 जुलै 2024 रोजी सोमवार या दिवशी हस्तलिखितास मी प्रारंभ केला. 6 जुलै 2025 आषाढी देवशयनी एकादशीला माझ्या सेवेची समाप्ती केली. या सेवाकालात मला सेवा करण्याचा जणू ध्यासच लागला होता. अध्यात्माची अधिक गोडी लागली. व्रतस्थ जीवन जगण्याची आपसुकच सवय झाली. जगण्याची आपसुकच सवय झाली. निवृत्तीनंतरच्या रिकाम्या वेळेचा मला परमार्थासाठी उपयोग झाला. मी पुन्हा पुन्हा सर्वांचे आभार व्यक्त करते. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी नमस्कार. आता माझ्या लेखनाचं व्हिडिओ मी दाखवत आहे. इथे मी सर्व प्रार्थना लिहिलेल्या आहेत, काही अभंग लिहिलेले आहेत जे ज्ञानेश्वर महाराजांचे आहेत. इथे मी माझं मनोगत व्यक्त केलेलं आहे. इथे गीता ध्यानम लिहिलेलं आहे. ही माझी अनुक्रमणिका आहे. श्री गीतेमधील पवित्र श्लोक संख्या 700, श्री ज्ञानेश्वरी ओव्या संख्या 9000 या माझ्या हातून लिहिल्या गेल्या, हे माझं मी परमभाग्य समजते.
हा अध्याय पहिला 24 जुलै आषाढ कृष्ण तृतीया आणि चतुर्थी संकष्ट चतुर्थीला मी सुरुवात केलेली आहे आणि याप्रमाणे मी पुढे पुढे लिहित गेले. असे करत दररोज 3 ते 4 पानं लिहिण्याचा सराव मी केला आणि एकूण 18 अध्यायाचं लेखन माझ्याकडून झालं. ही सेवा मी तुम्हाला दाखवत आहे. हा अध्याय चौथा,
सुवर्ण मणी सोनिया
अध्याय सातवा, पाचवा, सहावा, सातवा,
तैसा मज धनंजया शरण येतो.
असे करत करत माझे लिखाण समाप्तीकडे चाललेले आहे. आणि गुढीपाडव्या दिवशी मात्र मी 17व्या अध्यायाला लेखनाला सुरुवात केली आणि 18वा अध्याय माझा आषाढी एकादशीला माझा 18वा अध्याय लेखन पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज यांनी मला त्यांच्या ज्ञानेश्वरी लेखनासाठी सेवा करण्यासाठी सद्बुद्धी आणि शक्ती दिली, त्याबद्दल मी त्यांची आणि सर्व समितीची ऋणात राहील. नमस्कार.
हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.